प्रजेच्या संरक्षणासाठी, प्रजेवर कोणतेही संकट येत असेल, माझ्या कुक्कुटावर कोणतं संकट येत असेल तर ते संकट दुरापास्त करण्यासाठी हा कुक्कुटांचा राजा ताम्रचूड तत्पर ठरतोय. आणि म्हणूनच शिव शंकराच्या आशीर्वादानं या कुक्कुटाचा सम्राट मी झालोय, या कुक्कुटांचा राजा मी झालोय. अर्थात माझ्या वैभवाच्या ठिकाणी, माझ्या कार्याच्या ठिकाणी कधीही कमतरता झाली नाही, किंबहुना मी ती केली नाही. भविष्याच्या ठिकाणी माझ्या प्रजेला सुख देण्यासाठी जर पण जी माझी आनंदी प्रजा आहे, आनंदानं हर्षभरीत झालेली माझी प्रजा आहे, या माझ्या प्रजेला होय क्षणभर हितगुज हंसाची करण्याची इच्छा आहे. मग याच प्रजेशी हितगुज करण्यासाठी याच सिंहासनावर विराजमान व्हावा. <laughs>
नारायण नारायण मायेच्या रे मायेसाठी घेतला तू जन्म, तुझी सर्वदाता गणराज ओंकार, तुझी सर्वदाता गणराज ओंकार, तुझी सर्वदाता गणराज. मायेच्या रे मायेसाठी घेतला तू जन्म, हरि ओम नमो नारायण. मायेच्या रे मायेसाठी, मायेच्या रे मायेसाठी, मायेच्या रे मायेसाठी घेतला तू जन्म, तुझी सर्वदाता गणराज ओंकार, तुझी सर्वदाता गणराज ओंकार. शिवशक्ती जाते.